नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण साबुदाण्याचे वडे एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. यासाठी इथे मी दोन वाट्या साबुदाणे भिजत ठेवलेले होते जवळपास तीन ते चार तास. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे भगरचं पीठ आणि पाऊण वाटी घेतलेलं आहे राजगिऱ्याचं पीठ. त्यानंतर यामध्ये मी घालून घेतलेलं आहे जिरं, त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर आहे इथं लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे आहे थोडी साखर आणि त्यानंतर आहे इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जवळपास रूम टेम्परेचरला असलेलं दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जवळपास हे तीन मोठे चमचे मी दही यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार करून त्यांचे साल काढल्यानंतर आपल्याला यामध्ये ते किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर जवळपास अर्धी वाटी मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. पुन्हा एकदा मी याला छानपैकी मिक्स करून घेतलं हे सगळं पीठ आणि आपल्याला अजून थोडा शेंगदाण्याचं कूट इथे लागणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. त्यानंतर इथे मी पुन्हा थोडा शेंगदाण्याचा कूट हा टाकून घेतलेला आहे. हे साबुदाण्याचे वडे एकदम वेगळे लागतात. तुम्हाला यासोबत चटणी सु चटणीची सुद्धा गरज नाही, इतके चवीला खुसखुशीत आणि चटपटीत असे हे वडे होत असतात. त्यानंतर इथून एक छोटा गोळा घेऊन आ अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने छोटे छोटे जे वडे आहेत ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल पण जास्त गरम नसावं, कारण की साबुदाण्याचे वडे ही फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडं नॉर्मल गरम असेल तेव्हाच आपल्याला हे वडे त्यामध्ये सोडायचे आहेत. लक्षात ठेवा, याला पलटण्याची घाई करायची नाही, नाहीतर मग ते खाली तळाला चिकटा चिकटलेले असतात. त्याच्यामुळे त्याला हळुवारपणे आपल्याला पलटी करायचे आहे. असेच आलटीपालटी करून आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत हे साबुदाण्याचे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, यामध्ये आपण भगराचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ टाकल्यामुळे या साबुदाण्याची जी वड्याची जी चव आहे ते एकदम अप्रतिम लागते. आणि त्याचसोबत इथे मी काही मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. मी सांगते, यासोबत चटणीची सुद्धा गरज नसते. हे वडे जे आहेत हे असेच खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता इथे आता आपल्या मिरच्या ह्या तळून झालेल्या आहेत आणि त्यानंतर हे जे वडे आहेत हे सुद्धा आपले आता इथे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गोल्डन ब्लाऊ ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र तेवढं चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि अशा प्रकारचे साबुदाण्याचे वडे तुम्ही नक्की बनवून बघा. हे कधी तेलात विरघळत नाही किंवा फुटत देखील नाही आणि चवीला म्हणाल तर अतिशय चटपटीत, कुरकुरीत आणि खमंग असे हे साबुदाण्याचे वडे आपले तयार झालेले आहेत. चला तर मग व्हिडिओला like, share, comments and subscribe. तुम्ही बघू शकता आजपर्यंत हा साबुदाण्याचा वडा पोकळ आहे. Thanks for watching video.